काही महत्त्वाचे आदेश दिलेले आहे, काही मागणी केलेली आहे आणि काय माहिती आहे?
मी गणेशोत्सव आपले सर्वांसाठी देव स्वतः आपल्या घरी येऊन आपला आशीर्वाद देता असा प्रसंग आहे. maharashtra नव्हे, आता पूर्ण विश्वमध्ये गणेशोत्सवमध्ये लोक उत्साहाने परिवारासह एक साजरा करतात. यावेळी माननीय मुख्यमंत्रीजीने गणेशोत्सवने सार्वजनिक उत्सव असा दर्जा डिक्लेअर केलेला आहे. म्हणून मी म्युनिसिपल कमिशनरने सांगितलं आहे की प्रत्येक गणपती जिथे आपण पंडाल आहे तिथे दिवसामध्ये 2 वेळा साफसफाई करायची आणि पाणी ते पूर्वी सब पाणीतून धुवायचे सर्व, ते स्वच्छ राहील, पवित्र राहील. पूर्वी 50-60 वर्षापूर्वी मुंबईची सडके पण आपण सडक सर्व पाणी ते साफ करायचं. आता मध्ये मागची वेळी पण असं आपण पूर्ण पॉल्युशन वाढला होता, तर पूर्ण मुंबईची सडक पाणीमध्ये साफ करत होते. तर हे तर सर साक्षात गणपतीजी आहे, तो सर्व पंडाल 10 दिवसासाठी पाणीचे साफ होईल आणि 2 वेळा प्रत्येक गणपती मंडळाची साफसफाई महानगरपालिका करते.
सर, या संदर्भात कृत्रिम तलावासंदर्भात पण अनेक तक्रारी आहेत. त्यांच्या उंची संदर्भात असेल कृत्रिम तलावाच्या, आणि यावेळी तर 6 फुटावरून छोट्या मूर्त्या कृत्रिम तलावातच विसर्जित करायला लागणार आहेत, त्या संदर्भात सुद्धा काही निर्देश दिलेले आहेत.
कृत्रिम तलावासाठी आम्ही या काल गणपती मंडळचे, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळचे सर्व लोक मला भेटले होते. तो यावेळी त्यांची चर्चानुसार असा निर्णय झाला आहे की जे काही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ किंवा जे काही संस्था आहे मुंबई स्तरावर, त्याने ते सांगितला तो जे गणपती विसर्जनचे पंडाल आहे ते त्यांची सोय ते स्वतः बनवून घेऊ शकता. जे काही महानगरपालिकाचे प्रोव्हिजन्स आहे रेटच्या ते ते देतील त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरने, पण त्यांचे सुपरविजनमध्ये यावेळी सर्व गणपती विसर्जनचे पंडाल आपण बनवून घेतले तर ते त्यांचं पण समाधान होईल. आणि एक असं मत महत्त्वपूर्ण आहे की एक वेळा विसर्जन झाला तर नंतर काय, नंतर जे रिजिड्यू आहे ते कुठे जाता, काय होता, हे आपले सर्वांसाठी एक प्रश्न आहे. तो यावेळी ते सर्व रेजिड्यू एकत्र करून परत त्याने रिसायकलिंग करून पुढच्या वर्षी गणपतीसाठी आपण यूज करू, या आपण पण निर्णय केलेला आहे. तर एक गणपती मंडळचे आता रेजिड्यू इथे तिथे कुठे जाता हा एक प्रश्न होता, ते प्रश्न पण आता सुटला आहे.
गणपती मंडळासंदर्भामध्ये आपल्या अनेक बैठका होतात, पोलीस विभागांसोबत बैठका होत आहेत. अनेक मंडळांची मागणी आहे की हिंदू सण मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले जावेत, त्यासाठी डीजेची परवानगी मिळावी. मात्र पोलीस प्रशासनाकडून अशी कोणत्याही स्वरूपात लेखी परवानगी मिळत नाही. तर अशा काही डीजे जर लावण्यात आले तर काही कारवाई होणार आहे का? तर त्यांना काही तुमचं सहकार्य असणार आहे का?
असं आहे, ते केंद्र सरकारच्या आणि सुप्रीम कोर्टचा निर्णय होता, तर त्यामध्ये साऊंडचा डेसिमल फिक्स आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबने मध्ये असा सांगितलं होता की ते केंद्र सरकारने डेसिमल वाढवू शकता का? आता त्यासाठी ते जुने स्टँडर्डचे आहे, तर त्यासाठी आपण सेंट्रल गव्हर्नमेंट आणि ते जे केंद्रीय आपलं सुप्रीम कोर्ट आहे, ते सुप्रीम कोर्टमध्ये आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहे. एक वेळा ते प्रयत्न सफल झाला तर त्यासाठी आपण निर्णय घेऊ शकता.